Jalna शहरातील मम्मादेवी परिसरात दर्गा रोडवरील शौचालयात मृतदेह आढळून आला आहे. मस्तगड येथील मम्मादेवी मंदिरासमोरून मिया साहेब दर्ग्याकडे जाणाऱ्या रोडवर महानगरपालिकेचे शौचालय आहे. या शौचालय परिसरात व्यक्तीचा दगडाने ठेचून खून करण्यात आला आहे. मृतदेहाची ओळख पटली नसून घटनास्थळी दाखल झालेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव, कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह तपासण्यासाठी व ओळख पटवण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवून दिला आहे. या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पटवण्याचे आवाहन पोलिसांनी केले.
सापडलेली, तिचं वय जवळपास 40 वर्ष वयाचं आहे, इन्कम आहे. प्राथमिकदर्शी तो भिकारी वाटतोय. आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवलेली आहे आणि आता त्याला मेडिकलला घेऊन जाऊन त्याचं मेडिकल करून PM करून काय निष्पन्न होते त्यावर बघू. आता पुढील तपास करतोय त्याला वरून तर तो तपास बागे तपास केल्यानंतर समजेल ते कशाने लागलेलं आहे त्याला.
सर,